बाजीरावाने या वसईचा कायमचा निकाल लावण्याचे ठरवले. यासाठी वसईला एकाकी करणे गरजेचे होते. उत्तरेकडे दमणची नाकाबंदी करणे आणि दक्षिणेकडे गोव्याची नाकाबंदी करणे, या दोन्ही ठिकाणावरून येणारी रसद पूर्णपणे बंद होईल, त्यानंतरच वसई एकटी पडेल. ही अप्रतिम कल्पना बाजीराव पेशव्यांच्या मनात आली. यांनी व्यंकटराव घोरपडे या सेनापतीला गोव्यावरती आक्रमण करण्यास सांगितले. शंकराजी केशव यांना वसईला थोडासा आराम देत त्यांना दमणकडे जाण्यास सांगितले. शंकराजी केशव यांनी दमण जाळलं, दमण लुटलं, तिथल्या पोर्तुगीजांना सळो का पळो करून सोडलं. व्यंकटराव घोरपडे यांनी गोव्यात इतकी धुमाकूळ घातली की त्यांनी फोंड्यापासून जी विजय पताका फडकवली की या पोर्तुगीजांना फक्त ओल्ड गोव्यापुरता शिल्लक ठेवले. त्यांना एवढं चोपून काढलं की हे पोर्तुगीज शेवटी तहास उतरले. व्यंकटराव घोरपडे यांनी पोर्तुगीजांकडून 25 लाखाची खंडणी मागितली. मुळात मराठ्यांना या पोर्तुगीजांचं कंबरडं मोडायचं होतं, त्यांचं तेवढं उत्पन्नही नव्हतं. शेवटी होतं तेवढं धन देऊन हा तह करण्यात आला. या तहात एक महत्त्वाचे कलम घालण्यात आले की येथील हिंदू लोक आणि त्यांच्या मंदिरांना कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी या पोर्तुगीजांनी घ्यावी. राजकारणाशिवाय धर्मरक्षण हाही या मोहिमेचा किती महत्त्वाचा भाग होता हे इथे दिसून येते. वसईच्या कॅप्टनने गोव्यावरून रसद मागवली. गोव्याला मराठ्यांनी गलितगात्र केलं होतं. गोव्याच्या व्हाईसरॉयने ही रसद नाकारली. त्याने वसई आणि दमण सोडून पुन्हा गोव्याला परत येण्याचे सल्ले यांना दिले. वसईच्या किल्लेदाराने हे करण्यास नकार दिला. त्याने गोव्याला पत्र लिहिले की मी वसई सोडून येणार नाही, माझा मृत्यू हे या वसईचे रक्षण करता करता या किल्ल्याच्या बुरुजावरतीच होईल. हा पत्रव्यवहार आपल्याला पोर्तुगीज कागदपत्रात मिळतो. पोर्तुगीजांची ही अशी अवस्था कधीकाळी संभाजीराजांनी केली होती, त्याची पुनरावृत्ती आता या पेशव्यांनी केली. बाजीरावांच्या नियोजनाला यश आले होते. वसई आता एकाकी पडली होती. वसईला आता कुठूनही रसद येणार नव्हती आणि आता वेळ होती या वसईवरती शेवटचा घाव घालण्याची.
आजूबाजूचे सर्व किल्ले, कोट मराठ्यांनी जिंकून घेतले होते. आता फक्त वसईचा किल्ला पडला की या भूमीतून फिरंग्यांचा कायमचा निकाल लागणार होता. मार्चच्या महिन्यात पुन्हा वसईभोवती मराठ्यांनी गराडा घातला. याआधी शिड्या लावून किल्ल्यात शिरण्याचे प्रयत्न फसले होते. 1739च्या एप्रिलच्या अखेरीस या मोहिमेची शेवटची लढाई सुरू झाली. मराठ्यांनी किल्ल्याचे बुरुज उडवण्यासाठी त्याखाली 12 ते 14 सुरुंग पेरण्याचे ठरवले. आता हे करण्यासाठी मराठ्यांना मोठी कसरत करावी लागणार होती, कारण हा प्रदेश खाडी आणि दलदलीचा होता. जमीन ओली होती. याशिवाय तटाजवळ जाताच वरतून पोर्तुगीज हा तुफान मारा करीत. मराठे सुरुंग लावण्यासाठी कोटाजवळ जात तेव्हा पोर्तुगीजांच्या तोफा, बंदुका आग ओकू लागत. तापलेले पाने, जळती लाकडं वरून टाकत. मराठ्यांना सुरुंग पेरणे अशक्य होत चाललं होतं. मराठे या मारात अक्षरशः होरपळून निघत होते. हे फिरंगी इतके कडवट होते, त्यांना आता कुठूनही मदत येणार नव्हती. या वसई भागातील हे शेवटचे ठाणे ते लढवत होते. या कडवट पोर्तुगीजांचा प्रतिकार पाहून चिमाजी अप्पा आपल्या सैन्याला सांगतात की एकतर हा बुरुज उडवून वसई तरी घ्या, नाहीतर माझे मस्तक तरी आत पडेल असं काहीतरी करा. आपल्या पत्रात चिमाजी अप्पा शत्रूंचीही प्रशंसा करतात. ते लिहितात की चिकाटी काय ती या फिरंग्यांकडून शिकून घ्यावी. एप्रिलचा महिनाही संपत आला होता, पण या सुरुंगांचे काम प्रचंड वेगाने सुरू होते. खंदकं खणण्यात येत होती, भुयारे तयार करण्यात आले होते आणि कसेबसे या किल्ल्याच्या बुरुजाखाली ते सर्व सुरुंग पेरण्यात आले. महिना दीड महिना ही कसरत सुरूच होती. 14 मेच्या सकाळी मराठ्यांनी सर्व सुरुंगांना बत्त्या दिल्या. सर्वात आधी रमेदी बुरुजचा सुरुंग उडाला. तेथे एक मोठे भगदाड पडले. मराठ्यांनी याकरता 2 वर्ष वाट पाहिली होती. त्यांनी धीरच धरला नाही. या पडलेल्या भगदाडातून त्यांनी आत शिरण्याचा प्रयत्न सुरू केला, पण आतून पोर्तुगीजांनी प्रचंड प्रतिकार सुरू केला. बाजूच्या इतर सुरुंगांनाही एकत्रित बत्त्या दिल्या होत्या, पण त्यांना सर्दी लागली होती आणि ते थंड पडले होते. ते हळूहळू पेटत होते. ज्यावेळी मराठे सैन्य या पडलेल्या भगदाडातून आत शिरत होते, त्याचवेळी हा दुसरा स्फोट झाला. मराठे ठेंगणांसारखे हवेत उडाले. या एकाच दुर्घटनेत अनेक मराठे मारले गेले. या वेळेपर्यंत सेंट सेबेस्टियन बुरुजही उडाला आणि तिकडे एक मोठं भगदाड पडलं. या दोन्ही भगदाडातून दुपारपर्यंत मराठ्यांनी तुफान हल्ला चढवला. हा बुरुज जेव्हा उडाला तेव्हा परमेश्वराने एका आत्म्याची शेवटची इच्छा पूर्ण केली, ती म्हणजे वसईच्या किल्लेदाराची. हा किल्लेदार याच बुरुजावरती होता. वसईचा किल्लेदार मारला गेला. या दिवशी पोर्तुगीजांची भरपूर कत्तल उडाली. संध्याकाळी युद्ध थांबले. त्याच रात्री या पडलेल्या बुरुजावरती पोर्तुगीजांनी लाकडी संरक्षण लावण्याचे काम सुरू केले. या किल्ल्याचा किल्लेदार मेला होता, पण हे पोर्तुगीज किल्ला द्यायला तयार नव्हते.
पोर्तुगीजांनी रात्री या किल्ल्यात एक बैठक घेतली. आता या किल्ल्याला कुठूनही रसद येणार नव्हती. या किल्ल्याचा किल्लेदारही मारला गेला होता. आपल्यापुढे आता कोणताही पर्याय नाही, त्यामुळे त्याच पडलेल्या बुरुजावरती पोर्तुगीजांनी पांढरे निशाण लावून पूर्ण शरणागती पत्करली. पोर्तुगीज हे तहाला उतरले आणि 15 मेला या तहाची बोलणी सुरू झाली. या तहात 12 कलमे आहेत. यातील काही महत्त्वाची कलमे मी तुम्हाला सांगतो, जी पोर्तुगीजांनी मराठ्यांकडे मागितली. पोर्तुगीजांना येथून जाताना त्यांची स्वतःची जी काही संपत्ती आहे ती घेऊन जायला परवानगी द्यावी. त्यांना बँड वाजवत खाडीत नांगरलेल्या आपल्या जहाजांपर्यंत जाऊ द्यावे. वसईतील जी ख्रिस्ती प्रार्थनागृह आहेत त्यांना सुरक्षित ठेवावं. वसईत जे ख्रिस्ती लोक आहेत त्यांना त्यांचा धर्म जोपासण्याची परवानगी द्यावी. आमच्याकडे गलबतं कमी असतील तर ती मराठ्यांनी पुरवावी. आम्ही गोव्याला पोहोचेपर्यंत तुमचा एक अंमलदार माणूस आमच्यासोबत द्यावा. आम्ही परत कधीही या प्रांतात पाऊल टाकणार नाही. इथल्या सर्व जनतेचे तुम्ही रक्षण करा. किल्ला रिकामा करेपर्यंत सर्व मराठ्यांनी थोडेसे मागे जाऊन थांबावे. ही सर्व कलमं चिमाजी अप्पांनी मान्य केली. या हरलेल्या लोकांनी बँड वाजवत रूट मार्च करत वसईला शेवटचा निरोप दिला आणि पोर्तुगीजांनी उत्तर फिरंगण कायमचं सोडलं. 16 मे 1739 रोजी वसईवरती भगवा फडकला आणि वसई स्वराज्यात आली. शंकराजी केशव हे वसईचे सुभेदार झाले. त्यानंतर 4 दशकं वसई ही मराठ्यांकडेच राहिली. चिमाजी अप्पांनी वज्रेश्वरी देवी मंदिराचा जीर्णोद्धार केला. आजही आपल्याला वसईत ख्रिस्ती बांधव दिसतात, त्यांची चर्च दिसतात. यावरून हे स्पष्ट आहे की मराठ्यांनी त्यांचा शब्द पाळला, त्या लोकांना सन्मानाने वागवलं, त्यांचा धर्म जोपासू दिला. आम्ही दाखवलेल्या प्रत्येक किल्ल्यावर इतिहास अभ्यासक डॉक्टर श्रीदत्त राऊत यांच्या किल्ले वसई मोहीमद्वारे दरवर्षी त्या त्या किल्ल्यांचा विजय दिवस साजरा केला जातो. ठाणे, वसई आणि पालघर प्रांतातील अनेक किल्ल्यांवरती श्रमदानातून संवर्धनाचे काम ही संस्था करते.
योगायोगाने त्यांची भेट आमच्या आउटडोअर शूटच्या पहिल्याच दिवशी धारावीच्या किल्ल्यावरती झाली. आज नरवीर चिमाजी अप्पांचा पुतळा हा वसई आणि धारावी या दोन्ही किल्ल्यात आहे. या लढ्यात 22,000 मराठी माणसं मारली गेली, 40 ते 50,000 माणसं जखमी झाली. यात कित्येक इथले स्थानिक लोक होते. या विजयाची माळ जरी आपण चिमाजी अप्पांच्या गळ्यात घातली किंवा सर्व श्रेय जरी पेशव्यांना दिले, पण इथल्या स्थानिक लोकांच्या सहकार्याशिवाय हे करणे अशक्य होते.